श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये आपण अतिशय प्रभावी असा एक उपाय पाहणार आहोत. तर बघा, अठ्ठावीस जूनला वार आहे शनिवार आणि शनिवारी आलेली आहे विनायक चतुर्थी. तर बघा, सर्वांनाच माहिती असेल की गणपती बाप्पांना ही चतुर्थी जी आहे तर ती समर्पित केली जाते. या दिवशी बरेच जण चतुर्थीचं व्रत करत असतात. आपल्या इच्छा मनोकामना पूर्तीसाठी कोणी व्रत करत असतं, तर आपल्या घरातील काही अडीअडचणी असतील, जी संकटं आहेत तर ती दूर व्हावीत यासाठी देखील हे व्रत करत असतात. तर बघा, संकष्टी चतुर्थी आणि विनायक चतुर्थी या दोन्ही चतुर्थींना एक विशेष प्रकारचं महत्त्व दिलं जातं. आता बघा, आपल्या घरामध्ये एखादी पूजा असेल तर त्या पूजेच्या अगोदरच म्हणजे सुरुवातीलाच आपण गणपती बाप्पांची पूजा करतो. तर का करत असतो? तर आपण जी पूजा करतो, आपल्या ज्या घरामध्ये जे शुभ कार्य आहे तर ते निर्विघ्नपणे पार पडावं यासाठी सर्वप्रथम गणपती बाप्पांची पूजा केली जाते. गणपती बाप्पांना प्रथम पूजनीय स्थान प्राप्त झालेलं आहे. यांच्या पूजेशिवाय कोणतीही पूजा पूर्ण होत नाही असं म्हटलं जातं. इतकं महत्त्व हे गणपती बाप्पांना आहे आणि त्यांचीच विनायक चतुर्थी ही शनिवारी आलेली आहे. यामुळं आपल्याला कर्जमुक्तीसाठी हा एक उपाय करायचा आहे. यामुळं आपल्या आर्थिक अडचणी दूर होऊन घराची प्रगती होईल. आपल्या घरावरती असणारा कर्जाचा डोंगर हळूहळू कमी व्हायला मदत होईल. तर या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे, आपली देवपूजा आपल्याला करून घ्यायची आहे. आणि देवपूजा करून घेतल्यानंतर न तुम्हाला हा उपाय तुम्ही दिवसभरामध्ये कधीही केला तरी चालेल, संध्याकाळच्या वेळी जरी केला तरीही चालेल, सकाळी केला तरीही चालेल. सकाळी फक्त पूजा करा, संध्याकाळच्या वेळी तुम्ही हा उपाय केला तरीही चालणार आहे. तर बघा, गणपती बाप्पांना आपल्याला काय करायचं आहे, स्वच्छ पाण्यानं स्नान घालायचं आहे, त्यांचा अभिषेक करायचा आहे. त्यांची पूजा झाल्यानंतर न त्यांना मोदकाचा नैवेद्य दाखवायचा आहे किंवा तुम्ही मग तुमच्या घरामध्ये बनवलेल्या कोणत्याही पदार्थाचा नैवेद्य दाखवायचा आहे. आणि नंतर न त्यांना एक जास्वंदीचं लाल फूल जे आहे तर ते अर्पण करायचं आहे. जास्वंदीचं फूल हे त्यांना अतिशय प्रिय आहे. तुम्हाला एकवीस दुर्वांची जुडी जी आहे तर ती अर्पण करायची आहे आणि व्यवस्थित पूजा करून घ्यायची आहे. आणि हा उपाय तुम्हाला संध्याकाळच्या वेळी जमेल तर संध्याकाळच्या वेळी करा किंवा सकाळी करा. तर यासाठी आपल्याला जास्त काही लागणार नाही. यासाठी आपल्याला एक तुपाचा दिवा लागणार आहे. तर बघा, तुम्हाला काय करायचं आहे, चौमुखी दिवा बनवायचा आहे किंवा मग चार दिवे वेगवेगळे घेतले तरीही चालणार आहेत.
तुम्हाला चार दिवे घ्यायचे आहेत किंवा चौमुखी दिवा घ्यायचा आहे. याच्यामध्ये कापसाचे दुहेरी वात घालून घ्यायचे आहे. शुद्ध गाईचं तूप घालून घ्यायचं आहे. शुद्ध गाईचं तूप घालून घेतल्यानंतर न तुम्हाला हे गणपती बाप्पांपुढे हा जो दिवा आहे तर तो प्रज्वलित करायचा आहे. तर बघा, दिवा प्रज्वलित केल्यानंतर न तुम्हाला तिथेच बसून ओम गम गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे. हा जप केल्यामुळं देखील आपल्याला कर्जमुक्ती होण्यासाठी मदत होते. आपल्या घरामध्ये येणारे पैशांचे जे बंद मार्ग आहेत तर ते मोकळे होतात असं म्हटलं जातं. आणि त्यानंतरच आपल्याला कर्जातून मुक्तता हवी आहे तर त्यासाठी तुम्हाला ऋणमोचन महागणपती स्तोत्राचं जे आहे तर तो पाठ करायचा आहे. या पाठानं देखील आपल्या घरातील कर्जमुक्ती होण्यासाठी मदत मिळते. आपल्या घरामध्ये येणारे जे पैशांचे मार्ग बंद आहेत तर ते मोकळे होतात असं म्हटलं जातं. कर्जमुक्तीसाठी हा जो उपाय आहे तर तो अतिशय प्रभावी मानला जातो. यासाठी तुम्हाला जास्त काही लागणार नाही, फक्त शुद्ध गाईचं तूप लागणार आहे. तर तुम्ही प्रत्येकानं असा एक दिवा गणपती बाप्पांपुढे नक्की लावा. यामुळे तुमच्या घरात ज्या पण आर्थिक अडचणी असतील तर त्या हळूहळू कमी व्हायला मदत होईल. तर आजची सांगितलेली माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा आणि चॅनेलला पहिल्यांदाच भेट दिली असेल तर प्लीज चॅनेलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहत राहा. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.